मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज मी तुमच्यासाठी परत एकदा एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसय आणि ह्यो सगळो प्रकार मुंबईत घडलो होतो. मोमोजच्या गाडीवर काम करणाऱ्या एका बाईसोबत रात्रीचो ह्यो सगळो प्रकार घडलो होतो आणि तो इतको भयंकर असा की ता तुमका ही गोष्ट ऐकल्यावर कळातच. आणि ह्यो अनुभव आपल्याच एक सबस्क्रायबर जान्हवी यांनी आपल्याक पाठवलेलो असा. तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे मी त्यावर व्हिडिओ बनवेन. चला तर मग वळाया आपल्या आजच्या गोष्टीकडे. नमस्कार, मी जान्हवी कुराडे. ह्यो जो काय अनुभव असा तो मी स्वतः नाही घेवक होतय, तर आमच्याच बाजूक एक कुटुंब राहत होता आणि त्यांच्यासोबतच ह्यो भयंकर प्रकार घडलो होतो. जेव्हा ही माका गोष्ट कळाली तेव्हा कधी एकदा तुमका सांगतय असा झाला होता, पण काही कारणांमुळे मी त्या कुटुंबाचं नाव सांगाक शकत नाही, कारण तो माका बरोबर नाही वाटत. आणि ठिकाणसुद्धा मी तुमका एवढाच सांगान की मुंबईतलाच ह्या एक ठिकाण असा. आता नेमका त्यांच्यासोबत काय घडला तर ऐका. मुंबई शहरात आमच्या बाजूकच ह्या कुटुंब राहत होता. ह्या कुटुंबात एकूण 4 जणं होती, 2 बहिणी, एक भाऊ आणि त्यांची आई. आईचं नाव होता सुधा. आणि जेव्हा ती पहिल्यांदा गरोदर होती तेव्हा तिका जुळी मुलं झाली होती, ज्यात एक मुलगो आणि एक मुलगी होती. मुलाचं नाव दीपक आणि मुलीचं नाव दीप्ती. आणि ह्या दोघांनंतर तिका अजून एक मुलगी झाली, त्या तिसऱ्या मुलीचं नाव होतं दीपिका. अशी ही 3 मुलं आणि एक आई ह्या कुटुंबात राहत होती. जेव्हा ही तिनवली मुलं मोठी मोठी होऊक लागली तेव्हा मधीचच त्या तिघांचे वडील अचानक त्यांका सोडून गेले, ज्यामुळे त्या सगळ्यांचो मोठो आधार अचानकच पडलो, म्हणून त्यांची परिस्थितीसुद्धा अचानक खालावली. त्यामुळे मग त्या मुलांका शिक्षणसुद्धा चांगला मिळत नाही होता. पण त्यांच्या आईन मात्र कसाबसा करून आपल्या मुलाक शिकवल्यान तो चांगलो शिकलो सुद्धा आणि पुढे जाऊन तो चांगलो कामाक सुद्धा लागलो. कामाक जावक लागल्यामुळे घरात 4 पैसे येऊक लागले आणि त्या मुलासोबतची जी जुळी बहीण होती दीपिका, तिचा काय चांगला शिक्षण झाला नाही होता, पण तरीसुद्धा तिने काय हार मानूक नाही. तिने स्वतःची एक मोमोजची गाडी टाकल्यान आणि ती momoj विकूक लागली आणि बघता बघता तिचो तो व्यवसाय चांगलो चलाक लागलो. म्हणजे तडे तिचो भाव काम करून पैसे कमवायचो आणि हडे दीपिकान मोमोजचो व्यवसाय करून पैसे कमवूक लागली होती. म्हणजे एकंदरीत घरात पैसो येवक लागलो होतो. आणि त्या दोघांची जी लहान बहीण होती ती तेव्हा कॉलेज शिका होती, त्यामुळे ह्या दोघांनी ठरवल्याने की तिका तरी आता चांगलं शिक्षण द्यायचा. म्हणजे तसं ह्या दोघांका तेवढा काय चांगला शिक्षण गावला नाही होता, पण त्या परिस्थितीतच ते कसेबसे मोठे झाले होते, आपल्या पायावर उभे राहिले होते. म्हणून ते आपल्या बहिणीसाठी चार पैसे गोळा करत होते आणि बघता बघता त्यांचं संपूर्ण कुटुंब आता सावरत होता. लहानपणी त्यांच्या आईन धुनी भांडी करून आपल्या मुलांका लहानाचं मोठा केलेल्यान, पण आता मात्र त्या सगळ्याचा चीज झाला होता. तिची ती मुला आता स्वतःच्या पायावर उभी राहिली होती आणि त्या सगळ्या बघून तिका प्रचंड आनंद होत होतो. पण बघता बघता दीपक आणि दीप्तीचं लग्नाचं वय होऊक लागला. म्हणून मग त्यांच्या आईन त्यांच्या लग्नाचा विचार करूक सुरुवात केल्यान. हडेतडे ती स्थळा शोधूक लागली. तसे हे दोघवले आपल्या पायावर उभे होते, त्यामुळे ह्या दोघांका चांगली स्थळा गावली. म्हणून मग त्यांच्या आईन लगेचच त्यांची लग्नसुद्धा उरकून घेतल्यान. दोघांची लवकर लवकर लग्न झाल्यामुळे थोडंफार खर्च झालो होतो, पण आता ते दोघवले चांगले मार्गाक लागले होते. दीप्ती लग्न करून आपल्या सासरी निघान गेली होती, ज्यामुळे आता यांच्या घरात परत चारच जण उरलेली. त्यांची आई, दीपक, त्याची बायको आणि त्याची लहान बहीण दीपिका. पण अडे दीप्ती मात्र लग्न करून सासरी तर गेलेली आणि तिचो momojचो व्यवसाय होतो, ज्यामुळे लग्नानंतर ती आपल्या सासूक विचारूक लागली की मी आता माझ्या कामावर जाऊ काय. तसा पण त्या सासरच्यांका माहिती होता की हिची momojची गाडी असा आणि त्यांचो एका अजिबात विरोध नाही होतो. पण सासूबाई तिका म्हणाक लागले की तुमचं नुकताच लग्न झाला, तुझ्या अंगाक अजून ओली हळद असा, त्यामुळे हळदीच्या अंगान जाऊ नको. म्हणजे लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी ती आपल्या सासूक म्हणाक लागली की मी जातय म्हणून, कारण तिका असं वाटायचा की जर मी गेलय नाय तर एवढं चांगलं चाललेलो व्यवसाय अचानक बंद पडायचो. कारण तुमका तर माहिती असा, एखादो व्यवसाय सुरू केलो, एखादं दुकान वगैरे टाकला तर त्या जास्त काळ बंद करून जमत नाय आणि शक्यतो खावचा जर दुकान असत तर मग नायच नाय. म्हणून ती आपली म्हणत होती. पण सासूबाईंनी तिका अडवल्याने ते म्हणाले की काही दिवस जाऊन दे, मग ये तुझा. त्यामुळे तो दिवस तर गेलो, पण त्याच्या पुढच्या दिवशी दीप्तीच्या आईची तब्येत जरा खालावली, ज्यामुळे तिका हॉस्पिटलमध्ये वगैरे न्यावचा लागला. त्यात थोडंफार खर्च झालो, त्यामुळे दीप्ती म्हणाक लागली आता ह्यो सगळो खर्च माझ्या भावावर येतलो, त्यात त्याचं नुकताच लग्न झालं. म्हणून मग तिने विचार केल्यान की मी माझी गाडी लगेचच उघडतय. ती आपल्या परत सासूबाईंकडे गेली. तिने त्यांका सांगितल्यान की असो असो विषया, माका गाडी उघडूचीच लागतली. आता एवढा सगळा असल्यामुळे सासूबाईंनी सुद्धा काय तिका अडवक नाय. ते म्हणाले ठीक हा जा. पण त्यांनी मात्र एक गोष्ट तिका सांगितल्यानी की रात्रीचा उशिरापर्यंत थांबा नको, 9च्या आधी घराकडे ये.
कारण दीप्ती स्वतःच्या घराकडे रवायची तेव्हा थंयसून तिची ती मोमोची गाडी जास्त लांब नाही होती. पण जेव्हा ती लग्न करून सासरी रवा केली तेव्हा मात्र तिका अंतर खूप लांबचा पडाक लागला. म्हणून तिने एक स्कूटीसुद्धा घेतल्या नव्हती आणि ती स्कूटीनच ये जा करायची. पण सासूबाई आपले तिका म्हणाक लागले की रात्री उशिरापर्यंत थांबा नको. त्यामुळे दीप्ती म्हणाली ठीक असा, मी लवकर येत जाईन असा म्हणान शेवटी लग्नाच्या तिसऱ्याच दिवशी ती आपल्या मोमोजच्या गाडीवर काम करूक निघाली. संध्याकाळी नेहमीसारखी ती गेली आणि तिने दुकान वगैरे उघडल्यान आणि रोजच्या कामाक तिने सुरुवात केल्यान. तरी 3-4 दिवस तिने ती गाडी उघडूक नाही होती, ज्यामुळे तिका वाटला होता की कदाचित आज जास्त गिरायका येवची नाय. पण त्या दिवशी मात्र उलटाच झाला. नेहमीपेक्षा जास्तच लोक थंय गर्दी करूक लागली. एवढ्या सगळ्या लोकांची गर्दी बघून दीप्तीक एका बाजूक आनंद होत होतो आणि दुसऱ्या बाजूक काय करू आणि काय नको असाव झाला होता. पण जास्त गिरायका इली तर जास्त पैसे सुद्धा गावणार होते, ज्यामुळे ती खुश होती. बघता बघता 7-8 वाजत इले, पण लोकांची गर्दी काय थांबत नाही होती. अक्षरशः 9 वाजेपर्यंत लोक तिच्या दुकानात येऊन momoj खायत होते आणि असं ह्या आधी कधीच झाला नाही होता. 8-8:30 पर्यंत लोक यायची, त्यानंतर कोण नसायचा म्हणून ती 8:30 बंद करून निघान जायची. पण त्या दिवशी 9, 9:15 होऊन गेले तरी देखील लोकांची गर्दी काय थांबत नाही होती. त्यामुळे तो सगळं पसारो झालेलो आवरेपर्यंत आणि दुकान वगैरे ढापेपर्यंत 10 वाजन कधी गेले तास दीप्तीक काय समजला नाही. पण एवढं उशीर झालो म्हटल्यावर तिने आपल्या सासरी न जाता आपल्या स्वतःच्या घराक जावक हया होता, कारण ता घर थंयसून जवळच होता. पण तिने आपलो विचार केल्यान की कामाचो पहिलोच दिवस असा आणि मी पहिल्याच दिवशी जर परत माझ्या माहेरी गेलोय तर सासूबाई काय म्हणतील, ही रोजच थंय जातली थंयच रवतली, मग हे लग्न करून कशा केली, असा काय काय बोलान घेवचा लागत. म्हणून ती जरा घाबरली आणि तिने माहेरी न जाता सासरीत जावचं ठरवल्यान आणि सगळं आवरून गाडी काढून ती आपल्या माहेरी जावक लागली. अर्थात 10:15 वाजान गेल्यामुळे रस्त्यावर काय जास्त रहदारी नाही होती आणि तो जो रस्तो होतो तो सुद्धा एकदम तसो ओसाडच, जंगलीच भाग म्हटलास तरी काय हरकत नाही. आणि दीप्तीचो ह्यो पहिलोच दिवस, ती ह्या आधी त्या रस्त्यान रात्रीची काय येवक नाही होती, कारण सासरी गेल्यानंतर तिने पहिल्यांदाच मोमोजची गाडी उघडलेल्यान. पण त्या रात्री जेव्हा ती त्या रस्त्याने एकटी येत होती तेव्हा वाटेत तिका एक बाई दिसली जी रस्त्याच्या कडेनच चला होती आणि आजूबाजूक काय गाडी वगैरे नाही होते. जशी बाईच्या त्या जवळ जाता तशी ती बाई पटकन थांबली आणि मागे वळान हिका हात दाखवूक लागली. आता एक बाई हात दाखवता म्हटल्यामुळे हिने पटकन आपली गाडी थांबवल्यान. तशी ती बाई जास्त काय वयाची नाही होती, 35 एक वर्षाची असावी. जशी दीप्ती गाडी थांबवता तशी ती बाई म्हणाली, ओ माका जरा पुढे घराकडे सोडशाल काय? आज जरा कामावरसून येताना उशीरच झालो. तुम्ही माझ्या बहिणीसारखेच असास ना, मग माका वायच मदत करा, खूप उशीर झालो, घराकडे सगळे वाट बघत असतले. त्या बाईची ती सगळी एकदम वाक्य ऐकान दीप्तीक जरा दया चिली, कारण तिका उशीर झालो होतो आणि तिका माहिती होता की उशीर झालो की घराकडे काय काय करूचा लागता. म्हणून ती म्हणाली की ही माझ्याच वाटेन सरळ जाता, मग हिका वाटेत सोडूया. म्हणून ती म्हणाली की ठीक हा, तुम्ही बसा, मी सोडतोय. तसे तेव्हा 10:30 10:45 होय तिले होते, जास्त काय रात्र झाली नाही होती. पण दीप्तीने एवढं काय विचार करूक नाय. पण त्या बाईकडे बघून असं मात्र वाटत होतं की हिचं नुकताच लग्न झालं, कारण हातात हिरवे बांगडे, नवीन कोरी साडी, हातावर मेहंदी, पायात पैजण, ह्या सगळ्यावरनं तर वाटत होतं की हिचं नुकताच लग्न झालं. पण दीप्तीन पहिल्यांदा काय विचारूक नाय. ती बाई आपली हिच्या गाडीवर येऊन बसली. जशी ती बाई बसता तसा दीप्तीन गाडी पुढे चालवूक घेतल्यान. जरा पुढे गेल्यानंतर दीप्ती सहजच तिका विचारूक लागली, हो ताई, तुमचं सुद्धा नवीनच लग्न झाला काय? पण जसा दीप्ती हा वाक्य बोलता तसा त्यावर मागसून तिका कायच प्रतिसाद येऊक नाय. तेव्हा तिका आपल्या वाटला की कदाचित तिका ऐकाक वगैरे जाऊक नसात, कारण चलत्या गाडयेत कधी कधी मागच्याक ऐकाक जायत नाय. त्यामुळे दीप्ती म्हणाली, मरांदे आपण चलाया पुढे. म्हणून ती आपली पुढे जाऊक लागली. पण त्यानंतर जवळजवळ 10-15 मिनिटं होऊन गेली आणि दीप्तीचा आता घर जवळ येऊक लागला होता. म्हणून दीप्ती आपली विचारूक लागली, ओ ताई, तुमका खंय उतराचा असा? पण तरीसुद्धा मागसून काय प्रतिसाद येऊक नाय. म्हणून दीप्ती अजून मोठ्यान जरा विचारूक लागली, ओ ताई, खंय उतराचा तुमका? म्हणजे ह्या वेळेक तिने मोठ्यानच आवाज दिल्यान. तिका वाटलं की ऐकाक जायत नसत, पण दुसऱ्यांदा सुद्धा मागसून काय आवाज येऊक नाय. म्हणून शेवटी मग तिने गाडीचो वेग कमी केल्यान आणि तिने अशी गाडी बाजूक थांबवल्यान आणि पटकन ती मागे वळाली. मागे वळान बघता तर तिच्या मागे कोणच नाही होता. त्या क्षणी दीप्तीच्या काळजाचं पाणी झाला. जी बाई मगातपासून तिच्या गाडीच्या मागे बसली ती चलत्या गाडयेत गायब कशी काय झाली? तिने आजूबाजूक सगळीकडे नजर फिरवून बघितल्यान ती बाई खंयच नाही होती. तेव्हा मात्र ती थंय चांगली चराकली. तिने थंय आंगच काढल्यान आणि त्यानंतर ती थंयसून जी काय पळाली ती काय घर येईपर्यंत वाटेत थांबाक नाय आणि सतत तिच्या मनात स्वामींच्या नावाचो धावो चालू होतो. स्वामींचं नाव घेत घेत ती कशी बशी घराकडे येऊन पोचली. घराकडे येताच सगळ्यात आधी सासूबाई तिका म्हणाले, अगं तुका मी काय सांगलं होतंय, एवढ्या रातचं येऊ नको म्हणून.
तरी सुद्धा तुवें उशीर केलो. पण त्यावेळी तिची जी काय अवस्था झाली होती त्यात तिच्या तोंडासून शब्दच बाहेर फुटत नाही होते. तिच्या चेहऱ्यावरचो रंग उडान गेलो होतो. पण सासूबाईंका आपला वाटलं की काम करून दमली असत, त्यामुळे ते सुद्धा काय जास्त विचारत रावाक नाय. त्यांनी तिका घरात घेवन हातपाय वगैरे धुवूक सांगितल्यानी आणि जेवण वगैरे वाढल्यानी. जेवण वगैरे झाल्यानंतर दीप्ती सरळ झोपाक गेली. पण त्या दिवशी रात्री तिका मरणाचो ताप इलो. अक्षरशः तापान ती फडफडाक लागली, ज्यामुळे पुढच्या दिवशी तिच्या नवऱ्यान तिका दवाखान्यात नेल्यान. थंय जावन तिने औषध पाणी वगैरे सगळा केल्यान, पण तरीसुद्धा तिच्यावर काय फरक पडत नाही होतो आणि तिचो ताप काय उतरत नाही होतो. डॉक्टरांनी इंजेक्शन वगैरे सुद्धा देऊन बघितल्यानी, पण कायच फरक पडाक नाय. आणि दीप्तीच्या तोंडावर अक्षरशः 12 वाजले होते. दीप्तीक अशा अवस्थेत बघून सासूबाईंका काहीतरी वाय शंका इली. ही इतकी घाबरली कशा का? तिका काय विचारला तर ती काय सांगत नाही होती आणि तिचं तर एकंदरीत वागणं जरा विचित्रच होतं. म्हणून सासूबाई म्हणाले की हिका जरा पुजाऱ्यांकडे घेऊन जाऊया, ते काय तर सांगतील. त्यामुळे मग दीप्तीक गावच्या पुजाऱ्यांकडे घेऊन गेले. पुजाऱ्यांनी जेव्हा तिका बघितल्यानी त्या क्षणी त्यांका समजला की हिका कसलो तरी जबरदस्त धक्को बसलो आणि ही खंयच्या तरी ठिकाणी घाबरलेली आसा. म्हणून मग त्यांनी ताबडतोब तिका एका मांत्रिकाकडे घेवन जावंक सांगितल्यानी, कारण तांकां कळाला होता की ही खंय तरी घाबरली आणि हिच्या पाटी कांयतरी लागला आनी त्या घालवसाठी एक मांत्रिकच लागाक शकता. म्हणून मग ते तिका लगेचच एका मांत्रिकाकडे घेवन गेले. तो मांत्रिक त्या पुजाऱ्यांच्या चांगलो ओळखीचो होतो. जशे दीप्तीक त्या मांत्रिकाक नेवन दाखवतात तसो तो मांत्रिक म्हणालो की तुम्ही हिका माझ्याकडे आणून खूप चांगला काम केलास. कारण त्यानंतर त्या मांत्रिकान तिच्यावरसून काय काय ओवाळून काढल्यान आणि कसले कसले विधीसुद्धा केल्यान आणि ता सगळा करून झाल्यानंतर त्या मांत्रिकान जा काय हेंका सांगितल्यान ता सगळा ऐकान ह्या सगळ्यांका जबरदस्त धक्को बसलो. तो म्हणालो की काल रात्री हिने ज्या बाईक आपल्या गाडीवर बसवल्यान ती बाई 10 वर्षांपूर्वी मरण पावली होती. तिचं नवीनच लग्न झाला होतं. तिचं नाव होतं मुक्ता आणि ती एकदम सरळ साध्या स्वभावाची होती. पण तरीसुद्धा तिच्या सासरचे तिचं खूप रागराग करायचे. पण लग्नानंतर जेव्हा ती कामावरसून आपल्या घराकडे येत होती तेव्हा त्याच रस्त्यावर तिचो एक अपघात झालो. तिका ट्रकने मागसून उडवल्यान आणि ती जागीच थंय ठार झाली. पण तेव्हापासून तिचो आत्मो मात्र थंय अजून भटाकता आणि तो फक्त त्याच मुलींका दिसता ज्यांचं नवीनच नुकतं लगीन झाला असत. पण ती एकदम सरळ साध्या स्वभावाची असल्यामुळे तिका काय कोणाक त्रास दिवचो नाया. पण तिची इच्छा मात्र अपुरी रवली, ज्यामुळे नवीन झालेल्या मुलींका बघून ती एकदम आकर्षित होता आणि मग त्यांच्या मागसून येता.
आता मी तिका परत पाठवलंय, त्यामुळे आता काय घाबरायची गरज नाही. जेव्हा त्यांनी ह्या सगळा केल्याने तेव्हा लगेचच दीप्तीवर फरकसुद्धा पडलो. तिचो तापसुद्धा एकदम ओसारलो आणि ती बघता बघता आधीसारखी एकदम ठणठणीत होऊक लागली. पण त्या रात्री जो काय प्रकार दीप्तीन अनुभवलेलो होतो तो मात्र ती आपल्या पुऱ्या जीवनात विसराक शकत नाही होती, ह्या मात्र नक्की. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो momojवर काम करणाऱ्या एका मुली केलेलो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक शेअर नक्की करा. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल subscribe करूक नसाल तर लगेच subscribe सुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसो भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.